प्रतिष्ठान आणि रोजलिन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सी डी टी पी योजनेअंतर्गत मॉन्टेसरी टीचर कोर्सेस पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना उद्योजक अभिजीत करंजुले पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करून सन्मानित करण्यात आलंय उद्योजक अभिजित करंजुले पाटील समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रोज फाउंडेशनच्या प्रमुख रोजलिन फर्नांडिस यांच्या माध्यमातून कम्प्युटर शिलाई ब्युटिशियन इंग्लिश स्पीकिंग अशा विविध कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण दिले जाते यात सी डी टी पी कोर्सेसच्या अंतर्गत मॉन्टेसरी टीचर कोर्सेस पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथमधील उद्योजक अभिजित करंजुले पाटील रीटा सोम रेवती उरियर आदींनी उपस्थिती दर्शवली होती आलेल्या पाहुण्यांचे स्वागत रोजलिन फर्नांडिस यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले सी डी टी पी योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येत असून यात हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन यशस्वी झालेले आहे प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप अभिजित करंजुले पाटील यांच्या हस्ते करत त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा देण्यात आल्या याप्रसंगी रोजलिन फर्नांडिस दिलीप कंसे रत्ना महाजन जान्हवी नार्वेकर भूमी यादव सपना शिंदे संगीता गायकर अर्चना गावडे राखी गायन प्रतिभा जाधव आदींसह अनेक मान्यवर पदाधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून इंडियाचे अनेक प्रोग्राम त्या ठिकाणी अंबरनाथच्या विविध विभागांमध्ये राबवले जातात त्याचाच एक भाग म्हणजे मॉन्टेसरी शिक्षक शिक्षकाकरता जी पात्रता लागते त्याचं या ठिकाणी सर्टिफिकेटचं वितरण या ठिकाणी <शटीकेट> केलं जातं था। तर <शटीविधा> मागच्या तीन चार महिन्यांपासून त्या ठिकाणी प्रशिक्षण केलं जातं आणि आज प्रशिक्षणाच्या नंतर परीक्षा होऊन त्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट प्रदानचा आज ह्या ठिकाणी दिवस होता तर ह्या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देतो माझ्या भगिनींना ज्यांना ज्यांना आज सर्टिफिकेट त्या ठिकाणी उपलब्ध झाले त्यांच्या पुढील वाटचालीकरता मी शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्वांना त्या ठिकाणी एक आयुष्यामध्ये दे एक ऊर्जा देण्याकरता प्रामुख्याने रिटा रिटा मॅडम या ठिकाणी होत्या या ठिकाणी रेवती मॅडम ह्या ठिकाणी होत्या रोज मॅडम ह्या ठिकाणी होत्या कंसे सर ह्या ठिकाणी होत्या खरंच एक सगळ्यांमध्येच एक खूप नवीन चेतना या ठिकाणी आज उजागर झाली निश्चित ह्या चेतनेचं ह्या ऊर्जेचं एक खूप चांगली संधी त्या ठिकाणी प्रदान झाली त्या ते, ते खूप मोठा एक चीज त्या ठिकाणी आयुष्यात ते, ते करतील मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो रोज मॅडमला देखील की त्यांच्या माध्यमातून अशा सगळ्या योजना माझ्या भगिनींपर्यंत उपलब्ध केल्या जातात जय हिंद जी दीप्ती अमित सावंत जी बी के प्रतिष्ठानमध्ये मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंग स्कूल या क्लाससाठी ॲडमिशन घेतलं होतं हा क्लास आमच्या सर्वसामान्य घरगुती महिलांसाठी खूपच उपयोगी आहे आणि इथे येऊन मला भरपूर काही शिकायला मिळालं घरातल्या कामातून मुलाबाळांमधून वेळ काढून मी हा क्लास काढण्याचा प्रयत्न केला हा क्लास गव्हर्मेंट असल्यामुळे इथे मला मौ अगदी कमी कालावधीत ह्या क्लासमधून भरपूर काही शिकायला मिळालं तसंच या क्लासचं गव्हर्मेंट असल्याने मला खूप म्हणजे उत्साहित झाली मी आणि इथे मी हा क्लास कम्प्लीट केला त्यानंतर तिथे आम्हाला खूप चांगलं शिकवण्यात आलं टीचरचं प्रोत्साहनमुळे रोज फाउंडेशनने आम्हाला जी काही संधी दिली त्याबद्दल प्रथम तर मी त्यांची ऋणी आहे त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला भरपूर काही म्हणजे महिला सक्षमीकरण या उद्देशाने हा क्लास मी केला त्यातून मला खूप असं बेनिफिट्स मिळालेला आहे आणि आज आमचा गव गव्हर्नमेंट क्लास झाला त्याचे सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन आहे ब्युरो रिपोर्ट न्यायदरबार अंबरनाथ